नमस्कार, मी सुनील कादारे, Maharashtra News 36, Raigad times, नवी मुंबईच्या डिजिटल मीडियावर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. महाराष्ट्रभरामध्ये 134व्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने सगळीकडे जल्लोष साजरा होताना दिसतोय. अगदी त्याच पद्धतीने आज आपण नावड्यामधील नावडे विभागातील या काही शहरांमध्ये आलेलो आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर मोठ्या उत्साहात या ठिकाणी देखील आनंद साजरा होताना या ठिकाणी 134वी जयंती देखील साजरा होताना दिसते. आपल्यासोबत सर जो जोडलेले आहेत शिवसेनेचे रामदासजी शेवाळे जे सर जोडलेले आहेत. सर, तुमच्याकडे येतो, काय सांगाल सर, आज या ठिकाणी विविध प्रकारचे उपक्रम सकाळपासून राबवण्यात आलेले आहेत, विविध प्रकारचे माध्यमातून संदेश देखील पोहोचवण्यात येत आहेत, जनजागृती होते, या प्लॅटफॉर्मनुसार वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात, काय भावना?
पोरांना गप्प पोरांना गप्प करा.
जय महाराष्ट्र. या नावडे शहरामध्ये शाहू फुले आंबेडकर मंच यांच्या वतीनं भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आपण ज्यांना संबोधतो, त्यांची जयंतीचा कार्यक्रम येथील कार्यकर्त्याच्या माध्यमातून साजरा होत आहे. आणि हा कार्यक्रम काय फक्त नावड्यापुरता मर्यादित नव्हे, तर राज्यापुरता मर्यादित नव्हे, तर भारतभर हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करतो.
साजरा होतो.
आज 134वी जयंती साजरी होत असताना खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जसं महाराजांनी 18 पगड जातीला घेऊन राज्यकारभार केला आणि ह्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ज्याला संबोधलं जातं माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 18 पगड जातीचा विचारधारा करून हे संविधान लिहिलं आणि संविधानाच्या माध्यमातून आपली लोकशाही आज जिवंत आहे आणि चांगल्या प्रमाणात म्हणजे असंख्य जगभरातली लोक आपल्या लोकशाहीचा अभ्यास करायला येतात.
हं. हं. हं.
त्याचं सर्व श्रेय बाबासाहेब आंबेडकर यांचं आहे.
नक्की.
अनेक लोक राजकारण ठिकाणी आहे, पण इलेक्शन आल्यानंतर अनेक काही वल्गना केले जातात, परंतु 134 नव्हे 1034वी जयंतीसुद्धा ह्याच्यापेक्षा काही पटीनं साजरी होणार आहे, ह्याच्यात काही स्थिर मात्र शंका नाही.
हं, हं. नक्की. थाटात आहे.
कारण ते कर्तृत्व जे करून ठेवलं आहे बाबासाहेबांनी, ते आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी सांगणे इतकं ते छोटं नाही आहे.
हं, हं. नाही.
परंतु ह्या जयंत्या साजरा करण्याचा हेतू असा आहे की जयंतीच्या माध्यमातून बाबासाहेब कोण होते, आपण पाहतोय की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, संत तुकाराम महाराज कोण होते, हे थोर पुरुष कोण होते, असं सांगायचं कारण हे जयंतीच्या माध्यमातून समाज प्रबोधन हे नवयुवक करतात, त्यांचे मला धन्यवाद देता येईल.
हां. हं. पूर्ण. पूर्ण होते. हं.
कारण की कॉन्व्हेंटच्या शिक्षणामध्ये इंग्रजी शिक्षण सगळ्यांना गरजेचं वाटतंय आणि अशा शिक्षण शैलीमध्ये छत्रपतीचे असेल, बाबासाहेबांचे असेल, शाहू फुले आंबेडकरांचे असेल, ह्यांचा जो जीवनपट होता, जो लिहिला होता इतिहास, ते कुठेतरी कमी होत चालला आहे आणि त्याच्यामुळे त्या पाठ्यपुस्तकात हे धडे काढले जातात.
हं. नक्की. वाढलं.
सगळे राज्यकर्ते काढल्यानंतर तो विरोध करतात, परंतु मनापासून कोण करतं तर ते काय दिसत नाही.
हं, हं. दिसत नाही.
त्याच्यामुळे ह्या अशा जयंत्या साजऱ्या केल्यानंतर खऱ्या अर्थानं नवीन पिढी ही त्या नवीन पिढीच्या जीवावरती ह्या भारत महासत्ता होणार आहे असं स्वप्न आपण पाहतो. ह्या नव्या पिढीला शिवाजी महाराजांचे विचार आणि बाबासाहेबांचे विचार दिल्याशिवाय ह्या भारत महासत्ता होणार नाही, हे आपल्याला सर्वांनी विचारात घेतलं पाहिजे.
नक्कीच. सर, तुमच्याकडे येतो. एकंदरीत पाहायला गेलं तर हल्ली या ज्या उपक्रमाची चर्चा, मी खारघरला राहतो, तिथपर्यंत आम्हाला सगळ्या या उपक्रमाची चर्चा ऐकू आली. दिवसभर वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले. काय सांगाल एकंदरीत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे नव्हे तर पूर्ण देशाचे जनक आहेत. आज बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारतीय संविधान दिली, या संविधानामध्ये प्रत्येकाला सर्व अधिकार, म्हणजे मानवाला मानवतेमध्ये राहण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. म्हणजे सर्व पाणी असो, पक्षी असो, या सर्वांना अधिकार दिलेला आहे. म्हणजे संविधान इतका स्ट्रॉंग झालेलं आहे की तुम्ही या संविधानाच्या विरोधात कोणीही कुठेही कुठल्या प्रकारचा चुकीचा गैरकर्तव्य केला तर त्याच्यावरती अंकुश पडला जाईल. आज बाबासाहेब आंबेडकर जयंती ही नावड्यापुरती नाही, खारघरपुरती नाही, ती देशापुरती आहे. आणि देशामध्ये एकच शेवाळे साहेबांनी दिला एक संदेश दिलेला आहे की हा संदेश असा आहे की तुम्ही सर्वांनी जे केलेली क्रांती आहे त्या क्रांतीचा हा उगवता युग आहे. आणि ही 134वी जयंती नाही तर ही कदाचित 34 जरी आली तरी ह्याच्यापेक्षा जल्लोषाने होईल, कारण की हा मूलभूत मानवतेचा अधिकार बाबासाहेबांनी दिला आहे. आपल्या वडिलांची जयंती करताना सध्या माणूस विचार करतो, पण बाबासाहेब जयंती करताना आज देशोदेशातून गावोगावातून लोक येऊन ती जयंती करतात. म्हणजे हा मुमेंटच वेगळा आहे. आणि या ठिकाणी मी आज डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि नमो बुद्धाय, जय हिंद.
सर, काय सांगाल तुम्ही? अगदी थोडक्यात पाहायला गेलं तर सगळे मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. काय भावना आहे?
134वी जयंती फार मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे आणि सर्व राजकीय पक्ष त्या जयंतीला येतात आणि आमचं सुद्धा मन भरतं की बाबा सर्व राजकीय पक्ष लोक येतात आणि बाबासाहेबांना ते या होतात, नमन करतात. मी 137व्या जयंतीच्या संदर्भात सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि नावडी जयंती नसून ही पूर्ण महाराष्ट्रभर देशाची जयंती आहे आणि मी त्यांचं गाडगे कुटुंबाला त्यांना खूप खूप धन्यवाद.
ताई, काय सांगाल? आज या ठिकाणी तुम्ही देखील उपस्थित आहात, काय भावना आहे?
पहिलं तर मी जय भीम बोलते सगळ्यांना. मी कालपासून इथं उपस्थित आहे आणि कालपासून एक घाडगे परिवारांनी एवढा इथं जल्लोष साजरा केला की मी पहिल्यांदा एवढा म्हणजे छोट्या कॉलनीमध्ये एवढा मोठा जल्लोष बघते. कालपासून खूप जबरदस्त कार्यक्रम केला आणि हे चौघे भाऊ आहेत गाडगे सहपरिवार आणि त्यांच्याबरोबर जे की आहेत कार्यकर्ते आहेत, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे हे कार्यक्रम उपस्थिती म्हणजे प्रत्येकाने लावली. आणि छोट्या कॉलनी, अगदी छोटी कॉलनी आहे, छोटी कॉलनी म्हणून असं वाटतच नाही आहे. आणि कालपासून इथे छोट्या मुलांना बघ आता कार्यक्रम म्हटलं, जयंती म्हटलं तर मुलांचं खेळणं वगैरे असं कुठे मी बघितलं नव्हतं, पहिल्यांदा बघते. आणि धन्यवाद देते त्यांना की असेच इथून पुढे आणि मी त्यांच्याबरोबर आहे. 8 दिवसापासून मी त्यांच्या बरोबरीत आहे, प्रत्येक जागेवर बरोबरीत आहे. तर मुलांचा उत्साह खूप जबरदस्त आहे, कमी वयामध्ये खूप काही करून दाखवलं त्यांनी. आणि मी जरा साहेबांचं धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला वेळ दिला. Thank you.